नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत आणि ही जी माहिती आहे ही संपूर्ण खात्रीशीर माहिती आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची खात्रीशीर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता police constable S P Ahilyanagar यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता एक हजार तीनशे सहा एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि जो अर्ज क्रमांक आहे हा अर्ज क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी गेलेला आहे. हा महिला उमेदवाराचा अर्ज आहे आणि हा जो अर्ज आहे हा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भरलेला अर्ज आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मुंबई प्रिझन म्हणजे जे काही मुंबई कारागृह आहे यासाठी तुम्ही पाहू शकता की बेचाळीस हजार एकशे एक एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि अर्ज क्रमांक पाहिला तर एकतीस हजार तीनशे बासष्ट एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर police constable S R P F गट क्रमांक सात दौंड यासाठी तुम्ही पाहू शकता सतरा हजार एकशे पस्तीस एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि अर्ज क्रमांक आहे तो सुद्धा सतरा हजार एकशे पस्तीस एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. आणि हा जो फॉर्म आहे हा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता हा फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पोलीस बँड्समन छत्रपती संभाजीनगर यासाठी तुम्ही पाहू शकता चारशे एकावन्न एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे तर अर्ज क्रमांक तीनशे चौऱ्याहत्तर एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा फॉर्म पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता भरलेला आहे. त्यानंतर तुम्ही पुढे पाहू शकता police constable C P Mumbai यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता पंच्याऐंशी हजार एकशे अकरा एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि हा जो फॉर्म आहे हा फॉर्म पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच दुपारी साडेचार वाजता हा फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की पंच्याऐंशी हजार एकशे अकरा एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे तर अर्ज क्रमांक चौसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. Police constable S R P F गट क्रमांक सात दौंड यासाठी अठरा हजार एकशे पंधरा एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. त्याचबरोबर अर्ज अर्ज क्रमांकसुद्धा अठरा हजार एकशे पंधरा गेलेला आहे. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल पुणे प्रिझन यासाठी तुम्ही पाहू शकता की एकूण चौतीस हजार सातशे त्र्याण्णव एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे तर अर्ज क्रमांक हा तेवीस हजार चारशे अठरा एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर सी पी मीरा भाईंदर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर यासाठी हा अर्ज भरलेला आहे आणि तिथे टोकन क्रमांक हा सहा हजार सहाशे एकोणऐंशी एवढा गेलेला आहे, तर अर्ज क्रमांक हा पाच हजार दोनशे सत्तावन्न एवढा गेलेला आहे. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता की बीड जिल्हा पोलीस पुरुष उमेदवाराचा हा अर्ज क्रमांक आहे आणि हा अर्ज क्रमांक जो आहे हा दोन हजार नऊशे शहात्तर एवढा आहे आणि हा फॉर्मसुद्धा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच भरलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर पोलीसचा जो टोकन क्रमांक आहे तो टोकन क्रमांक दहा हजार एकशे दहा एवढा गेलेला आहे आणि हा सुद्धा अर्ज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार वाजून एकतीस मिनिटाला भरलेला आहे, म्हणजे हा सुद्धा आजचाच अर्ज आहे. त्यानंतर नंतर अहिल्यानगर पोलीस यासाठी टोकन क्रमांक पाहू शकता एक हजार तीनशे आठ एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि यामध्ये पुरुषांची जी संख्या आहे ही एक हजार सव्वीस एवढी आहे आणि महिला उमेदवारांची संख्या आहे ती दोनशे ब्याऐंशी एवढी आहे. आणि हा जो अर्ज आहे हा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हा फॉर्म भरलेला आहे आणि तिथे एक हजार तीनशे आठ एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर अमरावती ग्रामीणचा जो टोकन क्रमांक आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता ही सात हजार सातशे पन्नास एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि हा जो फॉर्म आहे हा आज दुपारी एक वाजता भरलेला आहे. ही सुद्धा अपडेट पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचीच आहे. तुम्ही फोटोच्या वर टाईमसुद्धा पाहू शकता की टुडे एक वाजून सात मिनिट असा टाईम दाखवलेला आहे. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता नागपूर कारागृह पोलीस यासाठी टोकन क्रमांक हा तेहतीस हजार आठशे सत्तेचाळीस एवढा गेलेला आहे आणि हा फॉर्मसुद्धा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता भरलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती जो टोकन क्रमांक आहे त्याचा तुम्ही फोटो देखील पाहू शकता. त्यानंतर पुढे पिंपरी चिंचवडचा जो टोकन क्रमांक आहे तो टोकन क्रमांक तीन हजार नऊशे नऊ एवढा गेलेला आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड पुरुषांचे जे अर्ज आहेत ते दोन हजार आठशे पंधरा एवढी अर्जसंख्या गेलेली आहे आणि ही सुद्धा माहिती पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचीच आहे. त्यानंतर पुढे चंद्रपूर पोलीस यासाठी जो टोकन क्रमांक आहे तो नऊ हजार दोनशे एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि यामध्ये पुरुष उमेदवारांचे जे अर्ज आहेत ते सहा हजार चारशे पंचावन्न एवढे अर्ज आहेत आणि हा जो फॉर्म आहे तो आजच म्हणजे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भरलेला आहे. त्यानंतर नवी मुंबई पुरुष उमेदवारांची जे काय अर्जसंख्या आहे ती दोन हजार नऊशे पन्नास एवढी आहे आणि हा जो अर्ज आहे हा काल चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भरलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती फोटो देखील पाहू शकता.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले आहेत याची खात्रीशीर आणि पुराव्यासह माहिती दिलेली आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला आहे, तिथे अर्ज क्रमांक व टोकन क्रमांक किती गेलेला आहे, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून याचा फायदा दुसऱ्या उमेदवारांना होईल. तर यापुढे देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले आहेत याची खात्रीशीर माहिती मी यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.